नांदेड येथे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची बैठक संपन्न. सविस्तर बातमी अशी की नांदेड येथे दिनांक 28 मार्च रोजी मातोश्री मंगल कार्यालय या ठिकाणी महाविकास आघाडीचे नांदेड लोकसभेचे उमेदवार माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण म्हणाले, नांदेड जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद असून गेल्या 8 दिवसापासून विविध ठिकाणी जाहीर सभा व कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात येत आहे व महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित आहे आणि इतर पक्षातील देखील कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेत असून मतदार राजा मतपेटीच्या माध्यमातून मला नक्की निवडून देतील असा विश्वास महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी या कार्यक्रमाला माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण, आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, डॉक्टर सुनील कदम, माननीय एकनाथ पवार, माधवराव पाटील शेळगावकर, एकनाथ मोरे, बंडू खेडकर, आनंद गुंडले, श्रीनिवास मोरे, DB Jambhrunkar, सौ कल्पनाताई डोंगळीकर तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढं सांगेल की जी आज आपला उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आपल्या डोळ्याच्या समोर आहे आणि दोन उमेदवाराची आपण तुलना करा. एक अत्यंत सोज्वळ सज्जन हनुमंतराव पाटील सांगत होते की सगळे चांगले गुण आपल्या उमेदवाराच्या मध्ये आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार लबाड, फसवणारा, भांडण लावणारा, लोकांच्या मध्ये जमिनीवरचे ताबे मारणारा. हे आपण बघा, एक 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 क्वालिटी आपण बघितल्या. या दोन उमेदवारांमधला फरक आहे, लक्षात ठेवा. आणि मी तर लोहा कंधार मधला आहे आणि मी लोहा कंधार मतदारसंघामधल्या सगळ्या लोकांच्या वतीने एवढं सांगतोय, तुम्ही लोहा तालुका फिरलाच नाही म्हणजे लोहा कंधार मतदारसंघाला विकासापासून अत्यंत वंचित ठेवणारा हा उमेदवार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे ज्यांनी म्हटलंय की मी लोहा कंधार माझ्या बापाचा सातबारा आहे, त्यांनी सांगावं की लोहा कंधार मतदारसंघामध्ये 25-30 वर्ष ज्यांनी राजकारण केलं, नेतृत्व केलं, एक काम त्यांनी लोहा कंधार मतदारसंघामध्ये दाखवावं.
काय सांगाल सर, आज महाविकास आघाडीची बैठक होती, आपण उमेदवार आहात आणि आपल्याला कसा रिस्पॉन्स?
आज दक्षिण विभागामध्ये महाआघाडीची बैठक या ठिकाणी घेण्यात आली. ग्रामीण भागातून जवळपास 43 गावातून या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित होते. हे कार्यकर्ते बघल्यानंतर माझा आनंद द्विगुणित झाला. खरं म्हणजे मी या भागात जरी नवीन कमी अधिक असेल ती लोकांच्या उत्साहावर मी बघतो, आज चेहऱ्यावर बघतो, त्यांचा आनंद अगदी प्रफुल्लित होता. यावरच मी अंदाज काढला, इथे जमलेली जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकून मला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, हे आज मी सांगतो.
जर आपण कुठले मुद्दे घेऊन मतदारांपर्यंत जाणार आहात?
आता भाषणामध्ये सांगितले ना मुद्दे, सुशिक्षित बेकाराचा असेल, शेतीमालाचा भावाचा प्रश्न असेल, येणाऱ्या तरुणांना नोकरीचा प्रश्न असेल, गॅस सिलेंडर वाढले त्याचा प्रश्न असेल. आता आमच्या राहुल गांधींनी सांगितलं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सगळं, त्याप्रमाणे आम्ही करणार.
सर, हिंदी में काय सांगाल, आज महाविकास आघाडीची बैठक इथे आयोजित करण्यात आलेली होती, आपल्या उमेदवाराला कसा रिस्पॉन्स आहे?
खरं तर नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं निवडणुकीचं वातावरण जसजसं तापत चाललं आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना जो प्रचंड लोकांचा प्रतिसाद मिळतो, जी सहानुभूती आहे, ज्या पद्धतीनं काँग्रेसने या जिल्ह्यामध्ये उमेदवार दिलेला आहे, मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं, भारतीय जनता पार्टीचा इथला जो मागचा आताचा जो खासदार आहे त्यानं जे त्याची जी वर्तन आहे, तर मला असं वाटतं की त्याच्या वर्तनाच्या विरोधामध्ये, वागण्याच्या विरोधामध्ये इथे जनता ही महाविकास आघाडीच्या बरोबर प्रचंड प्रमाणामध्ये येतील. आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी किमान 2 लाखाच्या फरकानं वसंतराव चव्हाण ही लोकसभा जिंकून येतील.